2024च्या उन्हाळ्यात बांगलादेशमध्ये जे काही घडलं ते खरंच अविश्वसनीय होतं. एका विद्यार्थी आंदोलनाने इतकं मोठं रूप घेतलं की त्याने 15 वर्षांपासून सत्तेत असलेलं सरकार उलथवून टाकलं. ही फक्त एका आंदोलनाची गोष्ट नाहीये, तर ही आहे एका क्रांतीची कहाणी. चला तर मग जाणून घेऊया हे सगळं नेमकं घडलं कसं.
हे शब्द ढाक्यातल्या एका वकिलाचे आहेत आणि यातूनच आपल्याला त्या परिस्थितीची तीव्रता कळते. पण ही परिस्थिती काही एका रात्रीत निर्माण झाली नाही. हे समजून घेण्यासाठी आपल्याला अनेक वर्षांपासून आतल्या आत धुमसत असलेल्या असंतोषाकडे पाहावं लागेल.
तर Sheikh Hasina यांचं सरकार 2009 पासून सत्तेत होतं. वरवर पाहता सगळं काही आलबेल वाटत होतं, आर्थिक विकासाचं चित्र दाखवलं जात होतं, पण अनेक नागरिकांसाठी पडद्यामागचं वास्तव मात्र खूपच वेगळं होतं.
म्हणजे बघा, एका बाजूला होतं प्रभावी आर्थिक वाढीचं आणि मोठ्या पायाभूत सुविधांचं चित्र, पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूला होतं एक असं वास्तव ज्याबद्दल फारसं बोललं जात नव्हतं. म्हणजे मोठा भ्रष्टाचार, राजकीय विरोधकांना दाबणं आणि अशा निवडणुका ज्यावर विरोधी पक्षांनीच बहिष्कार टाकला होता. लोकांमध्ये धुसफूस वाढतच होती.
हा जो लोकांचा दबाव होता ना, तो वेगवेगळ्या मार्गांनी वाढत होता. विरोधी नेत्यांना सर्रास अटक होत होती, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधनं आणणारे कायदे होते आणि त्यातच महागाई वाढत होती. म्हणजे अंतर्गत परिस्थिती आधीच नाजूक होती आणि त्यात भर पडली ती आंतरराष्ट्रीय दबावाची, ज्यामुळे परिस्थिती आणखीनच स्फोटक बनली.
हो, आंतरराष्ट्रीय दबाव, विशेषतः अमेरिकेने लोकशाही प्रक्रियेत अडथळा आणणाऱ्या अधिकाऱ्यांवर व्हिसा निर्बंधांची धमकी दिली होती. या सगळ्यामुळे ना परिस्थिती एका अत्यंत तणावपूर्ण आणि स्फोटक वळणावर येऊन ठेपली होती.
चला तर मग आता पाहूया की ही ठिणगी नेमकी पडली कशी. आणि गंमत म्हणजे या क्रांतीची सुरुवात कोणत्या मोठ्या राजकीय घोटाळ्यामुळे नाही, तर सरकारी नोकऱ्यांशी संबंधित एका कोर्टाच्या निर्णयामुळे झाली.
तर झालं असं की जूनमध्ये कोर्टाने एक निर्णय दिला आणि आंदोलन सुरू झालं. पण ते अधिकच चिघळलं जुलैमध्ये, जेव्हा पंतप्रधान हसीना यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यांनी आंदोलकांना राजाकार म्हटलं. आता राजाकार हा शब्द 1971च्या युद्धात पाकिस्तानला मदत करणाऱ्यांसाठी वापरला जातो, त्यामुळे तो खूपच अपमानजनक आहे. आणि बस, तिथून आंदोलनाला थेट राजकीय वळण लागलं. त्यानंतर सरकारने हिंसक कारवाई केली आणि ऑगस्टच्या सुरुवातीलाच त्यांचं सरकार कोसळलं.
या कारवाईत जे काही घडलं ते खूपच भयानक होतं. अंतरिम सरकारच्या आरोग्य मंत्रालयाच्या अंदाजानुसार 1000हून अधिक लोकांचा जीव गेला.
आणि म्हणूनच या घटनांना जुलै हत्याकांड असं नाव मिळालं. सरकारने इंटरनेट बंद केलं, कर्फ्यू लावला, पण या दडपशाहीमुळे लोकांचा राग कमी होण्याऐवजी आणखीनच वाढला आणि आंदोलनाचं रूपांतर एका पूर्ण क्रांतीत झालं.
हसीना तर देश सोडून गेल्या, पण त्यानंतर देशासमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं. राजकीय आणि आर्थिक व्यवस्था पूर्णपणे नव्याने कशी उभारायची?
आणि मग सूत्र हाती घेतली नोबेल शांतता पुरस्कार विजेते आणि अर्थशास्त्रज्ञ Muhammad Yunus यांनी.
त्यांच्या नेतृत्वाखाली एक अंतरिम सरकार स्थापन झालं, पण त्यांच्यासमोर संकट दुहेरी होतं. एकीकडे ढासळलेली अर्थव्यवस्था सांभाळायची आणि दुसरीकडे देशाला पुन्हा लोकशाहीच्या मार्गावर आणायचं.
ही स्लाइड त्यांच्यासमोरचं हे दुहेरी आव्हान अगदी स्पष्टपणे दाखवतंय. बघा, एका बाजूला अर्थव्यवस्था स्थिर करणे, महागाई कमी करणे यांसारखी तातडीची कामं होती, तर दुसऱ्या बाजूला फेब्रुवारी 2026पर्यंत निष्पक्ष निवडणुका घेणं आणि देशासाठी एक नवी प्रशासकीय सनद तयार करणं ही होती दीर्घकालीन उद्दिष्टे.
आता ही क्रांती फक्त बांगलादेशपुरती मर्यादित नव्हती. तिचे पडसाद संपूर्ण दक्षिण आशियात उमटले आणि त्यामुळे या प्रदेशातल्या मोठ्या शक्तींना त्यांच्या धोरणांचा पुन्हा विचार करावा लागला.
या क्रांतीकडे पाहण्याचे दोन मुख्य दृष्टिकोन आहेत. एक म्हणजे हा तरुणांनी हुकुमशाही विरोधात केलेला एक उत्स्फूर्त उठाव होता आणि दुसरा दृष्टिकोन असा आहे की हा एक सुनियोजित सत्तापलट होता, ज्यात जमात ए इस्लामीसारख्या काही संघटनांचा हात होता. आता हे सत्तापलट कसं झालं याबद्दलची मतं वेगवेगळी असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरची धोरणही त्यानुसार बदलत आहे.
या सगळ्या घडामोडींमध्ये भारत, चीन आणि पाकिस्तान या तिन्ही देशांचे हितसंबंध गुंतलेले आहेत. पण भारतासाठी हे प्रकरण सर्वाधिक महत्त्वाचं आहे, कारण नवीन सरकारसोबतचे त्यांचे सुरुवातीचे संबंध तणावपूर्ण असल्याचं म्हटलं जात आहे.
नवी दिल्ली अगदी बारकाईने लक्ष ठेवून आहे, कारण शेख हसीनांच्या काळात सीमा सुरक्षा, बंडखोरी रोखणं आणि अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसारख्या मुद्द्यांवर जे सहकार्य मिळत होतं, ते यापुढेही तसंच राहील का, हा मोठा प्रश्न आहे.
तर या घटनेला आता जवळपास एक वर्ष होत आलंय. बांगलादेशने हळूहळू आपलं कामकाज पुन्हा सुरू केलंय, निवडणुकांची तारीखही ठरवली आहे, पण पुढचा रस्ता सोपा नाही, तो अनेक आव्हानांनी भरलेला आहे.
आणि यामुळेच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. आर्थिक संकट आणि तीव्र भूराजकीय स्पर्धेच्या काळात विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली ही क्रांती एका स्थिर लोकशाहीची उभारणी करू शकेल का? जुलै क्रांतीने लोकांच्या एकजुटीची ताकद तर दाखवून दिली, पण एक नवा, मजबूत आणि सर्वसमावेशक बांगलादेश घडवण्याचं खरं काम तर आता कुठे सुरू झालं आहे?